मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पालेभाजीची आवक घटली आहे. त्यामुळे भाजीपाल्याच्या किमती वाढल्या आहेत. कोथिंबीर, मेथी, शेपू, पालक, कांदापात सर्वच भाज्या या पंचवीस ते चाळीस रुपये जुडी मिळत आहेत. यामुळे ग्राहकांना चांगलाच फटका बसतोय. तरी गरमीमुळे आवक घटली आहे आणि असंच गरमीमुळे पालेभाज्या देखील खराब होत असल्यानं त्या फेकून द्याव्या लागत आहेत. कोथिंबीर वीस ते तीस रुपये, मेथी तीस ते पस्तीस रुपये, शेपू पस्तीस ते चाळीस रुपये, कांदापात पंधरा ते वीस रुपये आणि पालक बारा ते पंधरा रुपये जुडी ही घाऊक मार्केटमध्ये, तर किरकोळमध्ये याच जुडी तीस रुपयांपर्यंत विकल्या जात आहेत. पालेभाज्यांचे दर मे महिन्यात असेच चढे राहणार असून पाऊस सुरू झाल्यावर दर अजून वाढणार असल्याचं व्यापारी सांगतायत.
बाजार उन्हामुळं उन्हाळ्यामुळं महाग आहे, त्यामुळं काय घ्यावं आणि काय नाही हे समजत नाही.
त्यांचे रेट भरपूर महाग आहेत, वीस ते पंचवीस तीस रुपये. भाजी आमच्या मुंबईला लातूर, उस्मानाबाद, पुणे, नारायणगाव, मंचर अशा सगळ्या ठिकाणावरून, इंदोर वगैरे या ठिकाणावरून माल येते. कारण की मालाचा शॉर्टेज आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडून बोलवावं लागते.
रेट काय आहेत सध्या भाज्या?
रेट आता भाज्याचे रेट आहेत तीस रुपये, कोथिंबीर तीस रुपये, मेथी तीस रुपये, शापू पस्तीस चाळीस.
रेट वाढण्याचे कारण काय?
पाऊस अधामधात प्रत्येक ठिकाणी पाऊस नाही ना, कुठे कुठे पाऊस आहे कुठे नाही आहे, त्याच्यामुळे ते भाज्या.
आता वातावरणामुळे आहे ना माल सध्या कमीच आहेत आणि सध्या वीस रुपये जुडी खपली जाते गावठी कोथिंबीर आपली, त्यामुळे मालाची आवक सध्या कमीच आहे आणि साधारण पाऊस झाल्यानंतर आणखी मालाची आवक कमी होऊ शकेल, त्यानंतर बाजार वाढण्याची शक्यताही आहे. आता एवढे बाजार जमतेम वाढलेले नाही आहेत, लेवलला आहेत एकदम.
एकंदरीत कोथिंबीर ही नाशिकवरून येते, दोन प्रकारच्या कोथिंबीर असतात, मग त्यामध्ये काही फरक आहे का?
नाही, नाशिकची कोथिंबीर मॅडम तीस रुपयापर्यंत खपते, आपली पुण्याची कोथिंबीर वीस रुपयापर्यंत खपते. एवढा काय आणि तरी बाजारावर परिणाम नाही झालेला, पण पाऊस पडल्यावर सध्या होऊ शकेल परिणाम.
नाव काय सर?
मनोज मनोज दिलीप आरसोले.